नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौ Pallavi Shelar आपल्या ब्रेनवेव्ह या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करते. आपण चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आज आपण जोडाक्षरे भाग दोन अभ्यासणार आहोत. सारखे शब्द जोडून तयार होणारे शब्द जोडाक्षरे, तर हे आपण आज अभ्यासणार आहोत. तर चला तर मग पाहूया. पहिला शब्द आहे थक्क. थ क ला क जोडला थक्क. दुसरा शब्द आहे प क ला क जोडला आणि काना दिला पक्का. नंतर तिसरा शब्द आहे म क ला क जोडला मक्का. नंतर तू क ला क जोडला तुक्का. नंतर पुढचा शब्द आहे च क ला क जोडला चक्का. नंतर म मक्का झालं. ट ट क र ट क र. नंतर आहे ट का ट का. नंतर आहे अ क ल अकल. नंतर र क म रक्कम. नंतर आहे शी, श ला पहिली वेलांटी शी, क ला क जोडला आणि काना दिला शिक्का. पुढचा शब्द आहे बु का बुक्का. पुढे आहे नक्की. त्याच्या पुढे आहे हक्क. त्याच्या पुढे आहे चक्कर. त्याच्या पुढे आहे फक्की. जे आपण ग्राउंड आखण्यासाठी वापरतो फक्की, तो शब्द फ फणस आणि क ला क जोडून त्याला वेलांटी देतात. त्यानंतर पुढचा शब्द आहे दत्त. त ला त जोडला दत्त. त्यानंतर अन्न, न ला न जोडला अन्न. नंतर मठ्ठ, घट्ट.
पुठ्ठा, ठ ला ठ जोडला आणि काना दिला. पुढचा शब्द पुठ्ठा. नंतर ठप्प, प ला प जोडला ठप्प. नंतर आहे सज्ज, ज ला ज जोडला सज्ज. गच्च, च ला च जोडला गच्च. नंतर आहे जिद्द, द ला द जोडला झाला जिद्द. नंतर आहे हद्द. नंतर थट्टा, थ टा. नंतर आहे बक्कल, बक्कल. नंतर आहे टप्पा, शक्कल. नंतर आहे टप्पा, ट प ला प जोडून दिला काना, टप्पा. इथे आपण लिहिला होता ठप्प, इथे आहे टप्पा. नंतरचा आहे लख, ख ला ख जोडला झाला लख. पुढचा शब्द पुढचा शब्द आहे गप्पा, प ला प जोडून तयार झालेला शब्द आहे गप्पा. नंतर आप्पा, आ प ला प जोडून तयार होणारा शब्द आहे आप्पा. नंतर आहे झप्पी, प ला प जोडून दिली वेलांटी झप्पी. पुढचा शब्द आहे थप्पी, थप्पी. दिल्ली, ल ला ल जोडला आणि वेलांटी दिली, पुढे झाला दिल्ली. नंतर आहे गल्ली, गल्ली. झक्कास, झकास. नंतर आहे चिल्लर, ल ला ल जोडला चिल्लर, चिल्लर. नंतर आहे मग्गा, ग ला ग जोडला आणि काना दिला मग्गा. नंतर आहे हुश, ह ला दुसरा उकार हु श, हुश. नंतर आहे शिट्टी, नंतर आहे शिट्टी. नंतर आहे कच्चा, कच्चा. मज्जा, मज्जा. मुद्दा, द ला द जोडला आणि काना दिला, झाला मुद्दा. नंतर आहे सख्खा. स ख ला ख जोडून काना दिला, झाला सख्खा. आता पुढचा शब्द आहे मम्मी. म आणि परत म ला म जोडून दिली वेलांटी, मम्मी. नंतर आहे ईश. ई श, श ला स जोडून ईश. जिम्मा. पुढचा शब्द आहे जिम्मा. त्याच्या पुढे आहे पल्लवी. ल ला ल जोडला आणि वेलांटी दिला, वेलांटी दिली, पल्लवी. नंतर आहे शिल्लक. शिल्लक. नंतर आहे टक्कर. क ला क जोडला आणि र, टक्कर. बघा मित्रांनो, आपण सारखे शब्द जोडून क ला क, ल ला ल, प ला प, त ला त असं आपण अभ्यासतोय. तर धिक्कार. धी का र. विठ्ठल. बघा, विठ्ठल. हा ठ खाली लिहिला तरी चालतो किंवा त्याचा पाय मोडून इथे शेजारी ठ लिहिला तरी चालतो. तो शब्द मी खाली लिहून दाखवते तुम्हाला. वि ठ ल असा लिहिला तरी चालतो. त्यानंतर आहे किल्ला. किल्ला जो तुम्ही दिवाळीला बनवतात, हो की नाही? मातीचा किल्ला सर्वजण दिवाळीला बनवतात. त्यानंतर आहे रब्बी. र बी, ब ला ब आणि वेलांटी, रब्बी. कट्टा. ट ला ट जोडला, कट्टा. सुट्टी. ट ला ट जोडून वेलांटी दिली. सर्वांना सुट्टी आवडते ना, सुट्टी. त्यानंतर आहे थप्पड. काय आहे आता? थप्पड. आणि शेवटचा शब्द आहे पट्टा. पट्टा. तर आज आपण अशा प्रकारे जोडाक्षरयुक्त शब्द भाग दोन अभ्यासले. धन्यवाद.